नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्ञानांकुर प्रबोधिनीच्या युट्यूब चॅनलवर मी Shraddha Khaire तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मागच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपण एकूण नैसर्गिक संख्या कशा काढायच्या ते पाहिलं. आज आपण समसंख्या काढणे आणि विषम संख्या काढणे ही गोष्ट ही गोष्ट शिकणार आहे. तर पहिल्यांदा आपण थोडीशी रिव्हिजन करूयात. नैसर्गिक संख्या आपण कशा काढल्या होत्या उदाहरणातून घेऊयात. समजा बारा ते पस्तीस च्या मधल्या एकूण नैसर्गिक संख्या आपण कशा काढल्या होत्या. आपण काय केलं, सरळ सरळ पस्तीस वजा बारा केलं, उत्तर आलं आपलं तेवीस आणि अधिक एक केलं चोवीस. म्हणजे एकूण नैसर्गिक संख्या आपण कशा काढल्या रे, शेवटची संख्या वजा पहिली संख्या अधिक एक केलं. आता आपल्याला प्रश्न असा विचारला जातो की बारा ते पस्तीसच्या मधल्या एकूण समसंख्या किती किंवा एकूण विषम संख्या किती. ठीक आहे, आता आपण आधी समसंख्या किती हे काढूयात. आता काय करायचं, याच्या बऱ्याच ट्रिक्स आहेत. मी जी तुम्हाला ट्रिक सांगणार आहे ती तुम्ही शांतपणे ऐका. पहिल्यांदा पहा, तुम्हाला बारा ते पस्तीसच्या मधल्या समसंख्या काढायच्या आहेत. आता मला सांगा, बारा ते पस्तीसच्या मधल्या समसंख्या जेव्हा आपण घेतोय तेव्हा आपण त्यात बारा घेणार का? हो घेणार, कारण बारा ही समसंख्या आहे. पण पस्तीस घेणार का रे? नाही घेणार, कारण पस्तीस ही समसंख्या आहे का? नाही. मग पस्तीस घेणार नाही, छत्तीस घेणार का? नाही घेणार. मग घेणार कोणती पस्तीसच्या जवळची? तर पस्तीसच्या जवळची संख्या घेणार चौतीस, म्हणजेच एक संख्या अलीकडची ही आपण समसंख्या घेणार, बरोबर. मग आता आपल्याला काय करायचंय, ज्या गटातल्या तुम्हाला समसंख्या काढायला सांगितल्यात त्या गटाची पहिली आणि शेवटची संख्या समसंख्या करून घ्यायची. म्हणजे बारा तर आहेच, ते पस्तीसच्या ऐवजी ते लिहायचं चौतीस. ठीक आहे, आता बारा ते चौतीसच्या मधल्या तुम्हाला समसंख्या काढायचे. का बरं सम केल्या आपण, कारण आपल्याला समसंख्या विचारलेत म्हणून. मग आता काय करायचंय, चौतीस वजा बारा करायचे आणि भागिले दोन करायचे. का ते मी सांगते. चौतीस वजा बारा जेव्हा आपण करतो तेव्हा थोडक्यात आपल्याला एकूण नैसर्गिक संख्या निघणार, जे आपण माग म्हणजे एकूण संख्या निघणार ना टोटल, आणि त्याला आपण भागिले दोन करायचं. मग आता किती आलं हे, चौतीस वजा बारा किती आले, बावीस भागिले दोन, उत्तर आलं अकरा. आणि आता ह्याच्यामध्ये एक मिळवायचा आणि याच्यामध्ये एक मिळवला की संख्या आली बारा. म्हणजेच बारा ते पस्तीसच्या मध्ये एकूण बारा समसंख्या आहेत. मी परत रिपीट करते, लक्ष द्या. काय विचारले आपल्याला, बारा ते पस्तीसच्या मधल्या एकूण समसंख्या विचारलेत. मग आपल्याला काय करायचं, पहिली आणि शेवटची संख्या सम करून घ्यायची. मग पहिली समसंख्या बारा आहे, बारा येणार. शेवटची समसंख्या कोणती येणार रे, चौतीस येणार, बरोबर, कारण पस्तीस तर सम नाहीये आणि पुढची तर आपण घेऊ नाही शकत, चौतीस. मग बारा ते चौतीसच्या मधल्या समसंख्या कशा काढणार, शेवटची संख्या वजा पहिली संख्या, याला भागिले दोन करायचा. भागिले दोन का करतोय आपण, ह्याच्या निम्म्या का करतोय रे, कारण काही विषम आहेत काही सम आहेत. मग ह्याच्या निम्मा केल्या आणि अधिक त्याच्यामध्ये एक करायचा, मग आपल्याला निघणार एकूण समसंख्या. लक्षात ठेवा, नैसर्गिक संख्या एकूण काढणे, ह्या एकूण काढणे याच्यामध्ये कन्फ्युजन करायचं नाही. अजून एक उदाहरण घेऊयात आणि मग मी तुम्हाला विषम संख्या सांगते. आता समजा तुम्हाला असं विचारलं, पंचवीस ते अडोतीसच्या मधल्या एकूण समसंख्या काढायचे. बरं, आता अगेन दोन्ही पण सम करून घ्या. काय करायचंय? अडोतीस तर सम आहेच, पंचवीसच्या ऐवजी काय येईल रे? चोवीस येईल का? नाही, कारण आपल्याला पंचवीस ते अडोतीसच्या मधल्या काढायचे ना. म्हणजे लक्षात ठेवा, पहिल्या संख्येच्या पुढची संख्या आपण घेतो आणि शेवटच्या संख्येच्या अलीकडची, जर ही विषम असेल तर. मग आता कोणती संख्या येईल रे? सव्वीस, बरोबर. सव्वीस ही समसंख्या आपण घेणार. मग आता यांची वजाबाकी करा, काय होईल? अडोतीस वजा सव्वीस किती राहिलेले? बारा. आणि आता याला आपण भागिले दोन आणि अधिक एक. थोडक्यात काय करायचंय, मी सूत्र एका साईडला लिहिते म्हणजे लक्षात येईल. जेव्हा समसंख्या करून घेतोय तेव्हा शेवटची संख्या वजा पहिली संख्या भागिले दोन अधिक एक. शेवटची संख्या वजा पहिली संख्या भागिले दोन अधिक एक. आणि जेव्हा नैसर्गिक संख्या काढत होतो, लक्षात घ्या, जेव्हा आपण नैसर्गिक संख्या काढतोय तेव्हा शेवटची संख्या वजा पहिली संख्या अधिक एक करतोय फक्त. आणि जेव्हा समसंख्या काढतोय तेव्हा शेवटची संख्या वजा पहिली संख्या भागिले दोन अधिक एक करतोय. मग शेवटची संख्या काय? अडोतीस वजा काय? सव्वीस भागिले दोन अधिक एक. यांची वजाबाकी किती आली? बारा भागिले दोन अधिक एक, बेसक बारा, सहा आणि एक सात. म्हणजेच सव्वीस ते अडोतीस म्हणजेच पंचवीस ते अडोतीस ना. पंचवीस ते अडोतीसच्या मधल्या एकूण समसंख्या किती आहेत रे? सात एकूण समसंख्या आहेत. आता हेच आपण आता एकदा क्रॉस चेक करू आपण, खरंच आहेत का सात? कोणत्या कोणत्या आहेत रे? सव्वीस, अठ्ठावीस, तीस, बत्तीस, चौतीस, छत्तीस आणि अडोतीस. एक दोन तीन चार पाच सहा सात, बरोबर. आता हे छोटे नंबर होते, लहान नंबर होते म्हणून आपण चेक करू शकलो. म्हणजेच काय रे, आपली ही ट्रिक बरोबर येते. काय करायचं, दोन्ही संख्यांच्या समसंख्या करून घ्यायच्या, जवळच्या समसंख्या ज्या त्या गटात येणार आहेत, आणि काय शेवटची संख्या वजा पहिली संख्या भागिले दोन अधिक एक. आणि सेम आपल्याला विषम संख्यांच्या बाबतीत पण करायचंय. याचं अजून एक छोटंसं उदाहरण घ्या फक्त, आणि नंतर टेलिग्राम चॅनलवर मी टाकणार आहे क्विज, ती क्विज तुम्ही सगळ्यांनी सोडवायची. आता आपण इथे घेऊयात समजा एकोणतीस ते त्रेचाळीस, एकोणतीस ते त्रेचाळीसच्या मधल्या समसंख्या. आता या दोन्ही सुद्धा विषम संख्या आहेत, मग काय करायचं, दोन्हीच्या पण समसंख्या करायच्या. कसं करणार, गटातल्या संख्या घ्यायच्या. याच्या गटात काय येणार, तीस येणार, आणि काय येणार इकडे बेचाळीस येणार, म्हणजे ह्याच्या पुढची आणि ह्याच्या मागची, बरोबर. चव्वेचाळीस तर काय येणार नाही आणि अठ्ठावीस पण नाही येणार. का नाही येणार रे, कारण यांच्या मधल्या संख्या आपल्याला पाहिजेत ना म्हणून. ओके, आता काय करायचंय, अगेन शेवटची संख्या वजा पहिली संख्या भागिले दोन अधिक एक. काय करायचं माहिती का, आमचे एक सर होते, ते कोणतंही सूत्र जर पाठ होत नसेल ना तर ते गाण्यातून शिकवायचे. मग गाण्यातून म्हणजे काय, ते सूत्र म्हणताना थोडंसं चालबद्ध पद्धतीने म्हणायचं. म्हणजे काय, शेवटची संख्या वजा पहिली संख्या भागिले दोन अधिक एक, असं करून करून तुम्ही ह्या गोष्टी पाठ करू शकता. ठीक आहे, आता बेचाळीस वजा तीस भागिले दोन अधिक एक, काय रे बेचाळीस वजा तीस बारा भागिले दोन अधिक एक, बेसक बारा आणि सहा ने सात. म्हणजेच एकोणतीस ते त्रेचाळीसच्या मध्ये एकूण समसंख्या किती आहेत रे? सात एकूण समसंख्या आहेत. ठीक आहे, समजलं? आता समसंख्या समजल्या असतील तर आपण विषम संख्या पण लगेच घेऊन टाकूयात. विषम संख्यांचं कसं करायचं? सेम. आता बत्तीस ते पंचावन्नच्या मध्ये एकूण किती विषम संख्या आहेत? आता काय विचारलंय? विषम संख्या ना. मग काय करायचं रे? पहिली संख्या शेवटची संख्या विषम करायची, संपलं. मग आता बत्तीसच्या पुढची विषम संख्या कोणती होणार? तेहतीस, कारण बत्तीस ही समसंख्या आहे म्हणून. पंचावन्नला गरज आहे का करायची? नाही, कारण पंचावन्न itself is a odd number म्हणजे विषम संख्या. मग काय रे? तेहतीस पंचावन्न. मग आता यांच्यामधल्या काढायच्यात. सूत्र सेम काय रे? शेवटची संख्या वजा पहिली संख्या भागिले दोन अधिक एक. मग शेवटची संख्या काय? पंचावन्न वजा तेहतीस भागिले दोन अधिक एक. किती आले रे यांची वजाबाकी? बावीस भागिले दोन अधिक एक, अकरा अधिक एक म्हणजे बारा. म्हणजेच बत्तीस ते पंचावन्नच्या मध्ये एकूण विषम संख्या किती आहेत रे? बारा विषम संख्या आहेत. समजलं का? आता म्हणजे सूत्र सेम आहे, फक्त आपल्याला बदल काय करायचा तो लक्षात ठेवा. चोवीस ते अठ्ठेचाळीसच्या मध्ये एकूण किती विषम संख्या आहेत? कसं करणार? चोवीसच्या गटातली विषम संख्या म्हणजे पुढची लगेच पंचवीस, याच्या अलीकडची सत्तेचाळीस. करा वजा बाकी, सत्तेचाळीस वजा पंचवीस. आता आपण इथे एक एक स्टेप लिहून घेतोय ना, म्हणून आपल्याला वेळ लागतोय. पण जेव्हा तुम्ही खूप जास्त प्रॅक्टिस कराल या गोष्टींची तेव्हा हे उत्तर तुम्ही तीस सेकंदामध्ये काढू शकता. आता सत्तेचाळीस वजा पंचवीस भागिले दोन अधिक एक, किती आले यांची वजाबाकी? सातून पाच गेले दोन, दोन बावीस छेद दोन अधिक एक, अकरा अधिक एक म्हणजे बारा. म्हणजेच काय रे? चोवीस ते अठ्ठेचाळीसच्या मध्ये एकूण विषम संख्या किती आहेत रे? बारा विषम संख्या आहेत. म्हणजे कोण कशी आता संख्या दिली, पहिली सम देऊ विषम देऊ, तरी पण तुम्हाला या गोष्टी क्लिअर झाल्या पाहिजेत. आणि अजून एक उदाहरण घेऊ आपण, इथली विषम घेऊया. समजा तेवीस ते पन्नासच्या मध्ये एकूण किती विषम संख्या आहेत? तेवीस तसंच ठेवलं, पन्नासच्या ऐवजी एकोणपन्नास घेतलं, मग किती रे? एकोणपन्नास वजा तेवीस किती आले? सहा दोन सव्वीस भागिले दोन तेरा अधिक एक. एकूण किती संख्या आहे? चौदा. किती सेकंदात निघालं उदाहरण? पंधरा सेकंद किंवा मॅक्झिमम वीस सेकंदामध्ये सुद्धा याचं उत्तर तुम्हाला निघतंय. समजलं? एकूण समसंख्या कशा काढायच्या, एकूण विषम संख्या कशा काढायच्या. खरं तर मी नैसर्गिक संख्यांचं लेक्चर याच्या आधीच घेतले, दोनच मिनिटाचं लेक्चर आहे, पण कन्फ्युजन होऊ नये म्हणून मी ते सेपरेट लेक्चर घेतलंय. एकदा ते पहा, हे पहा. आणि आता याच्यानंतर आपल्याला बेरीज करायची, ते बेरजेचं सुद्धा लेक्चर पहा आणि आपल्या टेलिग्राम चॅनलवर येणारी क्विज सोडवा. धन्यवाद.